महाराष्ट्र नर्सेस फेडरेशन धुळे जिल्हा शाखेच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात एक दिवसीय लाक्षणिक संप. सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन यांनी दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीस निवड सूची वर्षात पदोन्नती कार्यवाही जलद गतीने करण्याबाबत परिपत्रक काढले असून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमात सर्व राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांची पदोन्नतीची कार्यवाही जलद गतीने करण्याबाबत निर्देश दिले आहेत. परंतु वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यांचे सेवा प्रवेश नियम मंत्रालय स्तरावर प्रलंबित असल्या कारणामुळे परिचर्या संवर्गातील सर्वकष पदांची पदोन्नती मागील अनेक वर्षापासून रखडलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने पाठ्यनिर्देशिका तसेच विभागीय परिसेविका, सार्वजनिक आरोग्य निर्देशिका, सहाय्यक अधिसेविका, अधिसेविका या पदांची देखील पदोन्नती रखडलेली असून पदोन्नती या सेवा ज्येष्ठतेच्या आधारेच काढावी ही संघटनेची आग्रही भूमिका आहे. संघटनेतर्फे गेल्या अनेक वर्षापासून या पदाच्या पदोन्नतीसाठी पत्रव्यवहार तसाच बैठकीद्वारे चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला असून देखील सदर पदोन्नत्या प्रलंबितच आहेत. त्यामुळे परिचर्या संवर्गामध्ये संतप्त भावना निर्माण झाल्या असून अखेर परिचारिकांना न्याय देण्यासाठी आंदोलनाचा पावित्र्य घेण्यात आला असून आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून एक दिवसाचे चोवीस तास काम बंद आंदोलन करण्यात येत असून एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आला असून आज धुळे जिल्हा जिल्हा रुग्णालय आवारात परिचर्या संवर्गाच्या सर्वकष पदोन्नती ही महत्त्वाची मागणी आहेच. तसेच परिचारिकांना मिळणारे भत्ते, विशेषतः परिचर्या भत्ता, ग्रामीण रुग्णालयातील परिसेविका पद पुनर्जीवित करणे, बंदपत्रित परिचारिकांचा सेवा कालावधी नियमित करणे, बक्षी समिती खंड दोन मध्ये परिचर्या संवर्गावर झालेला अन्याय दूर करणे, परिवीक्षा कालावधीसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून अधिपरिचारिका पद वगळावे आदी मागण्यांसंदर्भात या ठिकाणी एकदिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आला. तर सदर मागण्या पूर्ण न झाल्यास पुढे या मागण्यांसंदर्भात बेमुदत बंद पुकारण्यात येईल, संप पुकारण्यात येईल असा इशारा या माध्यमातून देण्यात आला आहे. गव्हर्नमेंट महाराष्ट्र नर्सेस फेडरेशन धुळे जिल्हा शाखा अध्यक्षा प्रतिभाताई घोडके, उपाध्यक्ष अमरजित पवार, सचिव सुवर्णाताई सूर्यवंशी, सिद्धार्थ शिंदे, मनुदया लोंढे, कविता सरदार, मनीषा कुलकर्णी, निलेश चावरे, ओंकार बसवाल, महेंद्र पाटील आदी सर्व पदाधिकारी कर्मचारी या एकदिवसीय लाक्षणिक संपात सहभागी झाले होते.
अ, कडून आज आपण.
महाराष्ट्रामध्ये आपल्या मागण्यांसाठी एक दिवसाचा चोवीस तासाचा संप करत आहोत.
नंतर बाईट घेऊ.
तर आपल्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या ज्या आहेत राज्यस्तरावरच्या, तर त्या आहेत की ज्या P B B S C झालेले वीस तीस वर्ष झालेले आपले अधिपरिचारिका आणि अधिपरिचारक जे आहेत त्यांना प्रमोशन्स नाही आहेत. दुसरी मागणी अशी आहे की ज्या नवीन लागलेले दोन हजार वीस पासून जे अधिपरिचारक अधिपरिचारिका आहेत तर त्यांची जी सेवा आहे ती अजूनपर्यंत आपली नियमित झालेली नाही आहे, तर त्याच्यासाठी ती परीक्षा द्यायला सांगत आहेत, परंतु ती परीक्षा व्हायला नको यासाठी सुद्धा आपली ती मागणी आहे. त्यानंतर आपला जो परिचर्या भत्ता आहे, म्हणजे आपला जो नर्सिंग अलाउन्स आहे जो साडेसात हजार रुपये केंद्राला मिळतो, तो भत्ता सुद्धा आपल्याला मिळत नाही. यासाठी आपण त्या मागण्या आपल्या सरकारला आपण सांगितलेल्या आहेत. जर आज त्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपण बेमुदत संपावर जाणार आहोत. हा शासनाला आपण इशारा देत आहोत, तरी शासनाने लवकरात लवकर आपली मागण्या या मंजूर कराव्यात अशी आपण शासनाला आवाहन करीत आहोत आपल्या संघटनेतर्फे. नमस्कार, मी प्रतिभा घोडके, जिल्हा अध्यक्ष, परिचारिका संघटनेची जिल्हा अध्यक्ष. आज दिनांक वीस फेब्रुवारी रोजी आम्ही आमचा आमच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी एक दिवसाचा चोवीस तासाचा आम्ही संप पुकारला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर आमच्या मागण्या ज्या आहेत, ज्या पाठ्यनिर्देशक आहेत त्या त्यांचं पदोन्नती होणं गरजेचं आहे. B P B B S C झालेले जे आमच्या अधिपरिचारिका आहेत तर त्यांचं प्रमोशन होणं गरजेचं आहे. त्यानंतर आमचा आमच्या ज्या नवीन लागलेल्या अधिपरिचारिका आहेत तर त्यांचे त्यांच्यासाठी सेवा नियमित केलेल्या नसून त्या त्यासाठी शासन परीक्षा घेत आहे, त्या परीक्षा त्यांच्या रद्द केल्या पाहिजे. त्यानंतर शासनाने जी परिचर्या भत्ता असतो जो केंद्राला लागू आहे त्या केंद्राला ला लागू असलेल्या सर्व भत्ता आम्हाला तो लागू करावा व अशा अनेक इतर मागण्या आमच्या आहेत, तर शासनाने त्या मान्य कराव्यात, अन्यथा बेमुदत संपाचा इशारा शासनाला देण्यात येत आहे.
होणार नाही यासाठी काय केलेलं आहे आपण?
रुग्णांची हेळसांड होणार नाही यासाठी आम्ही आधीच जिल्हा शल्यचिकित्सक यांना निवेदन दिलेलं आहे आणि यासाठी त्यांनी त्यांच्या स्तरावर नियोजन केलेलं आहे. रुग्णांची कुठल्याही प्रकारची हेळसांड होणार नाही. आणि आता एवढ्यातच आम्हाला एक रिक्वेस्ट आली की सिस्टर ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंट घेण्यात येत आहे, तर त्यासाठी स्टाफ पाठवा. तर रुग्णसेवा ही रुग्णाची हेळसांड होऊ नये म्हणून त्वरित आम्ही आमच्या एका ब्रदरला तिथे पाठवलेलं आहे.